नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे सोयाबीन भाव वाढ संदर्भात, ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मी या ठिकाणी तुम्हाला सोयाबीन भाव वाढी संदर्भात महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी सोयाबीन भाववाढ केलेली आहे, ठीक आहे. आता कोण्या जिल्ह्यामध्ये काय भाव आहे आणि कुठे किती भाव आहे तुम्हाला डिटेल माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला तुम्ही तर तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ बघायची गरज या ठिकाणी पडणार नाही आहे. सर्वप्रथम माझं नाव भारत सेना. मी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगण्याचं काम करत असतो, ठीक आहे. म्हणजे गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून चुकून जाणार नाही, ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि कोपऱ्यात एक घंटी आहे ते त्यावर क्लिक करून ते घंटी ऑन करा, जेणेकरून सरकारनं कोणतीही स्कीम काढली किंवा सरकारनं कोणतीही गव्हर्नमेंट योजना काढली तर त्याचा सगळा पहिला व्हिडिओ तुम्हाला आला पाहिजे. आणि गर्दी होण्याच्या आधी मार्केटमध्ये सर्वात आधी तुम्ही त्या गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ या ठिकाणी घेतला पाहिजे, सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी घेतला पाहिजे. तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी मित्रांनो सोयाबीन भावात वाढ झालेली आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, भर दसऱ्याच्या दिवशी हे तेल प्रचंड महाग होणार आहे मित्रांनो. 50 आणि 80 रुपयानं या ठिकाणी तेल महाग होणार आहे मित्रांनो, अशी सूत्रांकडून 100% दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. भर दसऱ्या दिवशी तेल हे खूप महाग होणार आहे. म्हणजे 120 रुपयाचं पाकीट हे या ठिकाणी तुम्हाला 150 रुपयाचं मिळणार आहे. 180 पर्यंत, 180 रुपये लिटरपर्यंत भाव जाण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, अशी सूत्राकडून माहिती या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टींमुळे सरकारने सोयाबीनला भाव दिलेले आहे, सोयाबीनच्या भावामध्ये वाढ केलेली आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे कोण्या जिल्ह्यामध्ये काय भाव आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे, तुमचा जिल्हा मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ हा कुठल्या जिल्ह्यात शेतकरी बघतात. तर बघा मित्रांनो, तुम्ही जळगाव जिल्ह्यातले असाल किंवा बुलढाणा किंवा यवतमाळ, अकोला किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर किंवा परभणी, बीड, लातूर, जालना, ठीक आहे, नंतर भंडारा, गोंदिया, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठीक आहे, नंतर औरंगाबाद, नाशिक, किती जिल्हे आहे औरंगाबाद, नाशिक, नंतर जालना, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी, ठीक आहे, म्हणजे कुठला जिल्हा सुटला का, नंतर लातूर, लातूरनंतर आणखी एक सांगली. तर मित्रांनो, माझ्याकडून कुठला जिल्हा सुटला असेल तर मला क्षमा करा, परंतु तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तर बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे सोयाबीनचे भाव आहेत ते सोयाबीनचे भाव मित्रांनो 4800, काही जिल्ह्यामध्ये 4800 आहेत, काही ठिकाणी 4500 आहेत, काही ठिकाणी 4600 आहेत, काही ठिकाणी 4900 आहेत, काही ठिकाणी 4300 आहेत, काही ठिकाणी 4200 आहेत, काही ठिकाणी 4450 आहेत, काही ठिकाणी 4600 आहेत. तर मित्रांनो 4500च्या आसपास, काय म्हटलं मी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही असाल, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असाल तर 4500च्या आसपासच या ठिकाणी तुम्हाला भाव बघायला मिळेल मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारचा भाव आहे. आणि दुसरी गोष्ट, तेल हे प्रचंड महाग होणार आहे मित्रांनो आता या दिवाळीला आणि या दसऱ्याला मित्रांनो. त्याच्यातसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण बघून घ्यायचा. आणि मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मी या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस अनुदान यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि 17व्या हप्त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तो सुद्धा बघून घ्यायचा, त्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. ठीक आहे, आणि तुमचं बँकेत जर सेव्हिंग अकाउंट असेल तर त्याच्यावर सुद्धा बनवा आणि तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करून ठेवा. तुम्ही माझा आवाज जो जो ऐकत आहे त्या प्रत्येकाला मी सांगतो, तुमचं जे अकाउंट आहे ते आधार कार्डला लिंक आहे की नाही तपासा, बँकेवाल्याला विचारा. बँकेवाल्याने जास्त नाटकं केले त्याची तक्रार करा साल्याची. ठीक आहे, कारण त्याच्यामुळे खूप अडचणी येत आहेत. त्याचबरोबर तुमचं जे पॅन कार्ड आहे मित्रांनो, तुमचं पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डाला अटॅच करून ठेवा मित्रांनो. अशा गोष्टी कोणीही सांगत नाही मित्रांनो. तुम्ही माझ्या सबस्क्रायबर आहेस, माझा व्हिडिओ बघत आहेस, म्हणून मी तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी सांगत आहे. तर सर्वप्रथम माहिती तुम्हाला जर आवडत असेल मी सांगितलेली माहिती, तर माझ्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम ही तुमच्यापासून मिस होणार नाही मित्रांनो. ठीक आहे, आणि तुमच्या ज्या अडीअडचणी मला तुम्ही कमेंट माध्यमातून विचारू शकता. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला जर मी डिटेलमध्ये जर वाचायचं, स्वतःच्या डोळ्यानं बघा, एक्झॅक्ट परफेक्ट जर पाहायचं असेल कोणा जिल्ह्यात काय भाव आहे, ठीक आहे, काय म्हटलं मी परत ऐका, तुम्हाला परफेक्ट पाहायचं असेल कोणा जिल्ह्यात काय भाव आहे तर एक सोपे काम करा. माझा व्हिडिओ आहे की नाही कोपऱ्यातून थोडासा लहान करा आणि माझ्या व्हिडिओच्या खाली आहे की नाही एक मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबा, फक्त दाबा, बाकी काहीच करू नका. माझ्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन फक्त दाबा. ते दाबल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण माहिती वाचता येईल. ठीक आहे, त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स, काय म्हणतं डिस्क्रिप्शन बॉक्स, तर माझ्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन दाबलं, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि नंतर ती माहिती खाली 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 घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांचे सर्व सोयाबीनचे भाव बघायला मिळतील आणि तुम्ही म्हणसाल वा भारत सेना वा, किती सुंदर माहिती तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आम्हाला फक्त ऐकतच नाही, आम्ही डोळ्यांनी पाहूसुद्धा शकतो, वाचूसुद्धा शकतो. अशा प्रकारची माहिती तू या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली. तर शेतकरी मित्रांनो, हे माझं कर्तव्यच आहे. गव्हर्नमेंट स्कीम सांगणं, त्याच्यामुळे तुमचा जो आत्मा खुश होतो, बस तोच माझा आनंद आहे मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होता, 4500च्या आसपास होता. परंतु कन्फर्म जर तुम्हाला पाहायचं असेल कोण्या जिल्ह्यात कन्फर्म किती आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तपासा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कोण्या जिल्ह्यात काय भाव आहे कन्फर्म संपूर्ण माहिती टाकलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.